राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत विंचूर इथं आयुष आरोग्यवर्धिनी केंद्रामध्ये वृद्धापकाळातील आजार आणि वातव्याधी याकरिता मोफत आयुष निदान आणि उपचार शिबिराचं ज्येष्ठ नागरिक संघाच्या आग्रहाने आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराची सुरुवात सकाळी 9:30ला झाली आणि शिबिरात आयुर्वेद तज्ज्ञांमार्फत मोफत निदान करण्यात आलं. याबरोबरच रक्तदान, साखरेचं प्रमाण, पंचकर्म चिकित्सा यावेळी करण्यात आल्या. इतर तपासण्या करून औषधही देण्यात आली. तसंच आयुर्वेदाबद्दल प्रसार प्रचार करण्यासाठी डॉक्टर सचिन पवार यांनी मोलाची माहिती सांगितली. यावेळी 148 रुग्णांनी आपली तपासणी करून घेऊन शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरासाठी आलेले डॉक्टर आणि अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर कोशिरे, तालुका आरोग्य अधिकारी येवल्याचे डॉक्टर चव्हाण, डॉक्टर शरद कातकाडे, जिल्हा आयुष डॉक्टर सागर काटे, कार्यक्रम व्यवस्थापक डॉक्टर वरुणराज ठाकरे, आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर आहेर, डॉक्टर चैतन्य बैरागी, वैद्यकीय अधिकारी विंचूर आयुर्वेद दवाखाना doctor Sachin Pawar, doctor Jitendra Patil, doctor Sachin Vaidya, doctor Gaikar, doctor Rasal madam, Shruti Dandge, समुदाय आरोग्य अधिकारी आरोग्य सेवक श्याम चव्हाण, आरोग्यसेवक अवतार, आरोग्यसेविका मोरे सिस्टर, आरोग्यसेविका कादरे सिस्टर, सर्व आशाताई आणि गटप्रवर्तक ज्येष्ठ नागरिक भाऊ संधान, धोंडीराम शंकपाळ, गोपीनाथ खैरे, पगारे काका आणि लासलगाव विंचूर प्रेस क्लबचे उपाध्यक्ष सुनील क्षीरसागर, मच्छिंद्र साळुंके, रोहन सरोदे, संदीप धनवटे, जनार्दन चव्हाण, राजेंद्र भडांगे आणि लाभधारक रुग्ण उपस्थित होते. शिबिरासाठी उपस्थित अधिकारी आणि रुग्ण लाभार्थींचे डॉक्टर सचिन पवार यांनी आभार व्यक्त केले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.